इचलकरंजी वस्त्रोद्योग नगरी म्हणून ओळखली जाते. या शहरातील भगतसिंग बागेजवळ असणाऱ्या एका कंपनीत काम करणारा कामगार योगेश बडिगेरे काम करत असताना मशीनमध्ये हात सापडून तो जागीच ठार झाला आहे. इचलकरंजी वस्त्रोद्योग नगरी म्हणून ओळखली जाते. या शहरातील भगतसिंग बागेजवळ असणाऱ्या एका कामगाराला योगेश बडिगिरे या कामगाराला काम करत असताना त्याचा मशीनमध्ये हात सापडला. यात संपूर्ण बॉडी अडकल्यानं या कामगाराचा जागीच मृत्यू झालाय. तिथं असणाऱ्या कामगारांनी याची माहिती सुपरवायझर आणि मालकांना दिली. घटनास्थळी पोलिसांना पाचारण करण्यात आलं. पोलीस दाखल झाल्यानंतर बॉडी बाहेर काढत असताना त्या कामगाराचा जागीच मृत्यू झाला होता. घटनास्थळी रक्ताचा सडा मोठ्या प्रमाणात पडला होता. योगेश हा मूळचा कर्नाटकचा कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम करत होता. योगेश बडिगिरे वय वर्ष 25, राहणार लांडे हॉस्पिटलच्या मागे भोनेमाळ असा त्याचा पत्ता आहे. या घटनेची माहिती त्याच्या घरच्यांना समजताच घरच्यांनी रुग्णालयाबाहेर हंबरडा फोडला होता. पोलिसांनी पंचनामा करून बॉडी पोस्टमार्टमसाठी IGM रुग्णालयात पाठवली आहे. रुग्णालयाबाहेर त्याच्या नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती. या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली आहे.